वाई तालुक्यातील नावारूपाला आलेले पाचवड येथील तिरंगा इंग्लिश स्कूलने सलग चौदाव्या वर्षी दहावीच्या शंभर टक्के यशस्वी निकालाची परंपरा यंदाही कायम ठेवली आहे. श्वेता शिर्के या विद्यार्थिनीने प्रथम क्रमांक पटकावत गणित या विषयात शंभरपैकी शंभर गुण मिळवल्याचा पराक्रम केला आहे. या घवघवीत निकालाने तिरंगा शाळेच्या परिसरात जल्लोषी वातावरण निर्माण झाले आहे. या वर्षीच्या निकालात श्वेता शिर्के सत्त्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, कुणाली तापे पंच्याण्णव पॉईंट साठ टक्के, तनिष्का शिंदे चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के, श्लोक भोसले त्र्याण्णव पॉईंट साठ टक्के, प्रांजल सावंत त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के यांनी अनुक्रमे पहिले पाच क्रमांक पटकावले आहेत. तसेच प्रार्थना गोळे, संस्कृती चव्हाण, वेदांत पाटील या विद्यार्थ्यांनी नव्वद टक्क्याहून अधिक गुण प्राप्त केले आहेत. तर इतर सोळा विद्यार्थ्यांनी साठ टक्क्यांपेक्षा अधिक गुण मिळवले असून शाळेच्या सर्वच्या सर्व विद्यार्थी यशस्वी होऊन गेली चौदा वर्ष सुरू असणारी शंभर टक्के निकालाची परंपरा यावर्षीही कायम राखली आहे. विशेष म्हणजे तिरंगाचे विद्यार्थी शिक्षणासोबत खेळासह इतर उपक्रमात देखील अग्रेसर असतात. क्रीडा क्षेत्रात सर्वाधिक पारितोषिक प्राप्त करण्याचा पराक्रम तिरंगाचेच विद्यार्थी गाजवतात. त्या अर्थाने तिरंगाचे विद्यार्थी अष्टपैलू घडावेत यासाठी शाळा व्यवस्थापनही प्रयत्न करत असते. याच ठिकाणी U P S C, M P S C तसेच इतर स्पर्धा परीक्षांसाठी उभारण्यात आलेल्या अभ्यासिकेतील तेरा विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धा परीक्षेत यश मिळवले आहे. या अभ्यासिकेमुळे तिरंगाच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची माहिती शालेय जीवनातच मिळत असून त्याचाही लाभ विद्यार्थ्यांना होत आहे. या विक्रमी कामगिरीबद्दल तिरंगा स्कूलवर अभिनंदनाचा वर्षाव होत असून संस्थेच्या या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन माजी आमदार डॉक्टर कांताताई नलवडे, भाजप केंद्रीय स्तरावर राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. माजी ॲडव्होकेट नितीन शिंगटे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सातारा शहर अध्यक्ष माजी रवींद्र भोसले, भारतीय जनता पार्टी सातारा तसेच माननीय अध्यक्षा पुष्पलता गायकवाड, सचिव जयंत पवार, प्राचार्या वनिता पवार, मुख्याध्यापिका वैशाली कुंभार तसेच इतर सर्व शिक्षक व स्टाफ या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते.
कौतुक करावं तेवढं थोडंच आहे की सलग चौदा वर्ष शंभर टक्के शा दहावीचा बोर्डाचा निकाल इथे लागतोय. म्हणजे ग्रामीण भागामध्ये ही शाळा असून सुद्धा या शाळेचे पालक म्हणायला हरकत नाही, जयवंत पवार आणि त्यांच्या सौभाग्यवती आणि शिक्षक वृंद आणि इतर सर्व ज्या पद्धतीने की आपल्या बोर्डामध्ये मुलं चांगल्या मार्काने पास व्हावेत म्हणून मेहनत करतात, खरं म्हणजे श्रेय शिक्षकांना तर जातच, पण याच्या मागचं कारण असं आहे की आज जर आपण पाहिलं तर ग्रामीण भागातल्या मुलांना जर पुढे कुठे शिकायचं असेल, की समजा पुढचं शिक्षण घ्यायचंय, तर त्यांना पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जर जायचं असेल तर आधी मेरिट पाहिलं जातं. आणि या शाळेचं कौतुक असं आहे, ऐंशीच्या पुढे तर के मिळालेच अनेक वर्ष, पण नाईन्टीच्या वर आणि पहिली तर ती आली नाईन्टी सेवन पॉईंट काहीतरी तिला मार्क्स मिळालेले आहेत. खरं खूप कौतुकास्पद आहे. म्हणजे मुलंही प्रतिकूल, आता एक मुलगी आहे तिचे आईला कॅन्सर झाला, पण त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा तिने म्हणजे मेहनत करून हा अभ्यास केला आणि या शाळेचं नाव लौकिक अजून वाढणार आहे. आणि तुमचं कौतुक बा बाकीच्यांचं म्हणजे की यू पी एस सीचं म्हणजे आत्ता सुरू झालंय, तुमचं एक वर्ष झालं असेल, दोन वर्ष झाली, आणि तरीसुद्धा पंधरा मुलं की याच्यामध्ये उत्तीर्ण चांगल्याने झालेली आहेत. या शाळेचा म्हणजे जे योगदान आहे महाराष्ट्र शासनासाठी, केंद्र शासनासाठी, आणि मी तुम्हाला सांगते ही जी मुलं मेरिटमध्ये आलीत किंवा चांगले मार्क्स मिळवलेत ना, पुढे चमकल्याशिवाय राहणार नाहीत. कारण मला कल्पना काय आहे की मी
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.